चारठाणा येथे अखंड हरिनाम सप्ताह संपन्न, भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती. जिंतूर तालुक्यातील चारठाणा येथे दिनांक दोन फेब्रुवारी रविवारपासून सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व शिवपुराण कथा दिनांक नऊ फेब्रुवारी रविवार रोजी संपन्न झाला. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये शिव महापुराण कथा प्रवक्ते श्री ह भ प डॉक्टर महेंद्र शर्मा चारठाणकर, श्री ह भ प परमेश्वर महाराज झरीकर, श्री ह भ प गणेश महाराज जोशी, श्री ह भ प संदीप महाराज तनपुरे, श्री ह भ प नवनाथ महाराज लिमन, श्री ह भ प सोपान महाराज मुंडे, श्री ह भ प आप्पासाहेब महाराज चौरे, श्री ह भ प नरहरी महाराज सांगळे यांची कीर्तन झाले. नऊ फेब्रुवारी रोजी श्री ह भ प रामायणाचार्य श्रीनिवास महाराज घुले यांचे काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व शिवपुराण कथेत मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी उपस्थिती लावली होती. हा अखंड हरिनाम सप्ताह यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी चारठाणा येथील नागरिकांनी परिश्रम घेतले होते.